कल्याणमध्ये प्रवासादरम्यान महिला रेल्वे प्रवाशांच्या मौल्यवान वस्तूंची चोरी, पोलिसांनी तिघांना ठोकल्या बेड्या.
रेल्वे प्रवासादरम्यान महिला प्रवाशांची मौल्यवान वस्तू चोरणाऱ्या सराईत चोरट्याला कल्याण रेल्वे क्राईम ब्रँच पोलिसांनी अटक केली आहे. महेश घाग असे या चोरट्याचं नाव आहे आणि विशेष म्हणजे चोरलेले दागिने महेश ज्वेलर्स दुकानात काम करणाऱ्या दोन कामगारांना विकण्यासाठी द्यायचं आणि हे कामगार चोरलेले दागिने विकून महेशला पैसे द्यायचे. रेल्वे पोलिसांनी महेशला साथ देणाऱ्या या दोन ज्वेलरी शॉपच्या कामगारांना देखील अटक केली आहे. नितीन येळे आणि तानाजी माने असं दोन कामगारांची नावं आहेत. रेल्वे पोलिसांनी या तिघांकडून चोरलेले दागिने, मोबाईल आणि काही रोकड हस्तगत केली आहे. या तिघांनी मिळून अशा प्रकारे किती गुन्हे केले आहेत याचा तपास पोलीस करत आहेत.
कल्याण रेल्वे स्टेशनला सराईत चोरट्याला अटक केली आहे, काय प्रकार?
रात्रीच्या वेळी रेल्वे प्रवाशांच्या मौल्यवान वस्तू रेल्वे प्रवासामध्ये चोरी होत असल्याबाबत कल्याण, वसई अशा अलग अलग ठिकाणी तक्रारी दाखल होत होत्या. त्यावरून माननीय वरिष्ठांनी सदरच्या चोऱ्यांना आळा घालण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यावरून कल्याण रेल्वे क्राईम ब्रँचची आमची टीम काम करत होती. त्यांना दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी एक सराईत चोर येणार असल्याबाबत माहिती मिळाली होती. त्यावरून त्यांनी सापळा लावला. त्यामध्ये त्यांनी महेश अरुण घाग, राहणार चेंबूर यास अटक करून त्याच्याकडून केलेल्या चौकशीमध्ये कल्याण रेल्वे पोलीस स्टेशनचा एक आणि वसई रेल्वे पोलीस स्टेशनचे दोन असे तीन गुन्हे ओपन करून त्यामध्ये सोन्याची लगड, मोबाईल फोन व कॅश असा एकूण नऊ लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपीस जे दोन सोनार मदत करत होते ते झवेरी बाजारमध्ये काम करणारे तानाजी शिवाजी माने आणि नितीन किसन इळे यांना देखील अटक करण्यात आलेली आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.